तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आरक्षण म्हणजे भीक नव्हे, हा संविधानाने दिलेला हक्क आहे. आदिवासी तडवी भील समाजाच्या हक्कासाठी आज हजारोंच्या संख्येने समाजबांधव रस्त्यावर उतरले. आरक्षण हा त्यांचा धर्मावर आधारित नव्हे, तर जातनिहाय संविधानिक हक्क आहे, हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी मोठा आणि शांततापूर्ण आंदोलन केलं. संविधानाने दिलेला आरक्षणाचा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, हे या आंदोलनात ठामपणे मांडण्यात आलं. हा हक्क कोणाच्या कृपेने मिळालेला नाही आणि त्यासाठी कोणाकडून भीक मागितलेली नाही, असे आंदोलक म्हणाले.
नियोजन मोर्चा असा राहील की या ठिकाणी पहिले आपल्या जे घोषणा वाक्य आहे ते घेऊन काही पुरुष मंडळी पुढे राहतील, महिला मंडळी मधात राहतील, त्याच्या मागे पुन्हा पुरुष राहतील. शुभेच्छा देण्यासाठी येत असतील तर हरकत नाही. म्हणून तुम्हाला आता सायकलवाले पोहोचले आहे. आपण आपल्या या ठिकाणी मोर्चाचं नियोजन करू. सगळे मुलं पुढे राहतील, घाई गडबड करू नका. महिलांची संख्या जास्त आहे आणि त्या हिशोबानं आपला एक नियोजन करून आपल्याला एसडीओ कोर्टापर्यंत जाणे.
जे बिरसा मुंडा.
दुर्गा चौक लोकशाहीची अडथळा ठरली. हजारोंच्या जमावाला दुर्गा चौकात रोखण्यात आलं. यापूर्वी परवानगी नाकारून आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न झाला, पण जेव्हा समाजबांधव रस्त्यावर उतरले तेव्हा त्यांना पुढे जाण्याची परवानगी देण्यात आली नाही. सरकारच्या या वागणुकीमुळे लोकांमध्ये असंतोष वाढला आहे. आदिवासी समाजाचे हे दमन सरकारच्या लोकशाही विरोधी आणि संविधान विरोधी वागणुकीचं प्रतीक मानलं जात आहे. राजकारणापेक्षा विकासावर लक्ष केंद्रित करा. आंदोलकांनी थेट आमदार आणि मुख्यमंत्र्यांना उद्देशून सांगितले की सत्तेबाहेर असताना वेगळ्या भूमिका घेतल्या जातात आणि सत्तेवर आल्यानंतर त्या भूमिका बदलल्या जातात. समाजाच्या भावना, त्यांची ओळख आणि अधिकार यांचा राजकारणासाठी वापर न करता मतदारसंघातील शिक्षण, रोजगार आणि विकासावर लक्ष केंद्रित करावे, असा स्पष्ट इशारा या आंदोलनातून देण्यात आला. इतिहासाच्या पानात यशस्वी आमदार म्हणून ओळख नको. सरकारने जर भावनिक आणि
जे संविधान पंचवीस जे आहे त्या संविधान पंचवीस मध्ये जे आर्टिकल पंचवीस अनुच्छेद पंचवीस जो आहे त्याच्यामध्ये स्वातंत्र्य दिलेलं आहे. आदिवासी हा कोणताही धर्म पाळू शकतो, त्याची जी सवलत आहे त्याच्या जातीवर आहे, ना की धर्मावर. त्यामुळं कोणत्याच प्रकारचा प्रश्न नाही आणि त्याला ते पंचवीस आर्टिकल आर्टिकल जे पंचवीस जे आहे ते त्याला स्वातंत्र्य देते, कोणत्याही धर्माचं स्वातंत्र्य देते, त्यामुळे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधनकारक नाही आहे. राहिला प्रश्न याचा की धर्मांतराचा, धर्मांतर आपण केलेलंच नाही आहे आणि धर्मांतराचा त्याच्या जातीच्या याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचे उद्योग नाही. ज्या सवलती घेतो आपण त्या जातीवर घेतो, धर्मावर नाही घेत. त्या, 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 त्यामुळे दुसरं जे आहे तीनशे बेचाळीस कलम जे आहे, अनुच्छेद जे आहे तीनशे बेचाळीस जे आहे त्या अनुच्छेद तीनशे बेचाळीस मध्ये स्पष्ट केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या ज्याही योजना आहेत त्या आपल्याला त्याचा फायदा घेता येतो, त्याला कुठंच अडचण येत नाही. आर्टिकल तीनशे बेचाळीस म्हणजे कलम जे तीनशे बेचाळीस कायदा जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट केलेला आहे. आता तिसरा जो मुद्दा आहे आपला, तिसरा मुद्दा आहे तेरा तीन क, तेरा तीन अ, तेरा तीन र. आता याच्यामध्ये स्पष्ट असं दिलेलं आहे की जर एखाद्या ठिकाणी आपल्यावर अशा प्रकारचा आक्षेप घेतला जात असेल किंवा कुठं ते निवेदन त्याच्यावर हे केले जात असेल तर त्याला बंधन आहे. त्याच्यामध्ये आर्टिकल तेरा जे आहे, आर्टिकल तेरा तीन त्याच्यामध्ये स्पष्ट परंपरा, विवाह, नोंदणी, मृत्यू, जन्मस्थान आणि परंपरा याच्यावर आहे ते. आता त्याच्यामध्ये जर तो त्याच्या परंपरेनुसार त्याच्या चालीरीतीनुसार जर जर तो स्वीकारत असेल, त्याचं करत असेल तर त्याला कुठलंच बंधन नाही आहे. त्यामुळे आपल्याला, कारण बाबासाहेबांनी ज्यावेळेस घटना लिहिली त्या घटनामध्ये आरक्षण जे दिलं गेलं तर आपण आदिवासी आहे, पूर्वीचे आदिवासी आहे. भारताला जे स्वातंत्र्य भेटलं ते स्वातंत्र्याच्या अगोदर आपल्या एकोणीसशे पन्नास मध्ये जे घटना झाली, कायदा झाला आरक्षणाचा, एकावन्न मध्ये लागू झाला, परंतु आपण त्याचेही आधी आहेत. त्याच्या आधी असल्यामुळं आपण आदिवासी आहे. आदिवासीचा शब्द आदिम आहे. आदिमचा शब्द जो आहे तो आदम अलैहिस्सलाम जो धर्तीवर पहिला पुरुष झाला त्याच्यापासून आहे. त्यामुळे कोणत्याही याचं काही आपल्याला घाबरायचं काम नाही. आपण जे आहे ते आदिवासी आहे. आता दुसरं जे धर्मांतराचं जे आहे, आदिवासी कोणताही धर्म पाळू शकतो, त्याला कुठंच त्याला प्रॉब्लेम नाही आहे. कोणत्या रीतिरिवाजानं कोणत्या धर्माचा जर तो आचरण करत असेल तर त्याला कुठली अडचण नाही. आता जे आमदार साहेबांनी उपस्थित करलं किंवा ते नमाज पठण करतात किंवा त्या दुसऱ्याच्या सवलती घेतात, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं ऑब्जेक्शन येत नाही, त्याला काही संबंध येत नाही. जी जे सवलत घेतो आपण ते जातीवर घेतो, धर्मावर घेत नाही.
त्यामध्ये आता जे मी तुम्हाला क जे सांगितलं, सर्वात एक लक्षात ठेवायचा मुद्दा तेरा तीन क जो आहे की नाही, हे तुम्हाला परंपरा, जन्म, मृत्यू, विवाह याच्यानुसार याच्यानंतर जर तुम्ही अशा प्रमाणे तुमच्या परंपराप्रमाणे चालले तर कोणीच काही बाकाबाल करू शकत नाही याच्यामध्ये. तर त्यासाठी आता बाकीचे जर हे कुठे येत असेल तर आता बाईक बाकी संघटनाचं जे आहे तर ते आपल्या आपल्या परीने हे करतात. कोणी आता याच्यामध्ये कोणी हिंदू बनायचं याचं हे करायचं, आपल्याला आपला धर्म भील जो आहे, जात जो भील आहे त्यानुसारच आदिवासीला कुठला धर्मच नाही आहे आणि तो कोणत्या धर्माचं आचरण करत असेल तर त्याच्यावर बंधनही नाही आहे. ते स्वातंत्र्य आर्टिकल पंचवीस न दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचे फक्त आपल्या ज्या चालरीती आहेत, परंपरा आहेत त्याच्यानुसार आपल्याला करायचं राहायचं. आता एखाद्या ठिकाणी कोणती समिती गठीत होत असेल, येत असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला एकच आहे, जो फॉर्मेट येईल त्या फॉर्मेटमध्ये आपल्याला जात भील लिहायची आहे. जिथं धर्माचा कॉलम येईल तिथं त्या ठिकाणी आदिवासी लिहायचा आहे किंवा डॅश मारायचा आहे. ठीक आहे. याप्रमाणे आता जे बाकीचे आहेत बरेचसे आहेत सांगायला लायकीचा, परंतु आता इतका वेळ नाही, आपल्याच लोकांना त्रास होत आहे. नाही तर आर्टिकल ज्या घटना आहेत ते अनुच्छेद जे आहेत, बाकीचे जे बरेच मुद्दे आहेत की घटना कशी तयार झाली, कशी हे होते, त्याचा पूर्ण अभ्यास आहे मला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हे नाही. आता इथं जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर थोडंसं जे ज्यांच्याकडे जे पाण्याचं नियोजन दिलेलं आहे मेहरबानी करून त्यांनी सर्व लोकांना पाणी पाजावं. आता निघायच्या वेळेस शांततेने निघायचं आणि इथून जे आहे अगोदर बायाला काढून द्यायचं. ज्या ज्या बाया ज्या ज्या जशाप्रमाणे यायला ज्या गाडीत येईल त्यांना त्या बायांना त्याच्यामध्ये जायचं आहे. आता जे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे वागायचं, त्याच्यात कुठल्याच प्रकारचा काही आपल्याला हे येत नाही. एवढं बोलून मी धन्यवाद.
जातीवाचक प्रश्नांकडे दुर्लक्ष करून केवळ राजकारणासाठी वापर केला तर इतिहास आपल्याला सर्वात जास्त काळ आमदार राहूनही अपयशी ठरलेला नेता म्हणून ओळखेल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. आदिवासी तडवी समाजाचा हा लढा त्यांच्या अस्मितेसाठी, अधिकारांसाठी आणि भविष्यासाठी आहे. शासनाने या आवाजाला दडपण्यापेक्षा समजून घेत संवाद साधायला हवा, हीच आंदोलनाची खरी मागणी आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.